हॅलो, नमस्ते मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत असाल ना? मी पण मजेत आहे. बघा, नळ आले, पाणी भरत आहे मी. थोडंसं झाडाला पाणी टाकते.
तर मित्रांनो, हे आहे आंब्याचं झाड. तिथं थोडीशी काळी माती होती, तर मी कांद्याची पात तिथं लावली होती.
तर बघा मित्रांनो, नळ आलेले आहेत आणि आजचा आहे गुरुवार. आज मला उपवास आहे मार्गशीर्ष महिन्याचा. आजचा तिसरा गुरुवार आहे आणि मुलं माझी शाळेत गेली, भाऊचे पप्पा पण बाहेर गेलेले आहेत आणि मी आंघोळ करून फ्रेश झाली. म्हटलं आता देवपूजा करावी, तर देवपूजा करायला गेलीच की लगेच नळ आले. मग आता मी पाणी भरत आहे. तर मित्रांनो, हा पाईप मी याच्यात टाकून दिला. आता ही टाकी भरणार, ही टाकी भरते तोपर्यंत मी पूजा करून घेते, कारण की मग पाणी भरण्याच्या नादात माझी पूजा राहून जाईल, उशीर होऊन जाईल मला. आणि भाऊचे पप्पा काय माहीत कधी येतील, तोपर्यंत मी नाही थांबू शकत, मग पूजेला उशीर होईल. चला मग मी पूजा करते आता. सगळ्यात पहिले आपण बघूया झाडाला फूल आहे का. कसं असते ना मित्रांनो, सकाळीच पा साडेपाच सहा वाजताच आमच्या इकडच्या
बाया फूल तोडून नेतात.
चला तोपर्यंत मी फूल बघते आहे का.
हे बघा, झाडाला एकही फूल नाही. मला वाटलंच होतं की सकाळीच बायांनी तोडून नेले असतील, तर तसंच झालं, एकही फूल झाडाला नाही आहे. तर बघा, या झाडाला हे असे पांढरे पांढरे फुलं येतात. बघा मित्रांनो, हे दोन तीनच फुलं आहेत झाडाला. बाकी या झाडाला फूल आहेत, पण हे कनेरीचं फूल आहे, पण हे खूप वरती आहे, माझा हात काही पुरत नाही आणि भाऊचे पप्पा तर घरी नाही, मग आता हे तर शक्यच नाही. मग आता एक
तर एकही फूल झाडाला नाही आहे. आता ही बघा, हे झाडाला एक फूल आहे. आता हे एक फूलच वाहते मी देवाला. बघा, हे एक फूल सापडलं आता हे आपल्या झाडाला, जास्वंदाचं. आता हे एकच फूल मी वाहते देवाला. सगळे फुलं नेले बायानं तोडून. असंच होते सोमवारी गुरुवारी. तर मग असो मित्रांनो, चला मग मी पूजा करून घेते, उशीर होईल नाही तर मग. चला मी पूजा करते, तोपर्यंत भेटूया मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.